Kankavli नगरपंचायत निवडणुकीत आता रंगत वाढू लागली आहे. या निवडणुकीत शहरातील स्थानिक नागरिकांच्या मनात नेमकं काय हे जाणून घेण्याचा केलेला हा प्रयत्न पाहूयात.
शहर विकास आघाडीकडनं आमच्या भरपूर अपेक्षा असत आणि ते पूर्ण होतील.
विरोधकांकडे विकासाचे मुद्देच नसल्यामुळे इथे जे सत्ताधारी आहेत पहिले समीर नलावडे हेच विजयी होणार आहेत.
कणकवलीचा विकास होणं फार गरजेचं आहे. विकास झालेला आहे, थोड्या प्रमाणात झालेला आहे, पण आणि काही प्रमाणात झाला पाहिजे.
भाजी मार्केट हे व्हायचं आहे, ते पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
विकासाच्या मुद्द्यावरच समीर नलावडे येतील, भ्रष्टाचारचं का मला माहिती नाही.
वातावरण एकदम चांगलं आहे आणि हे लोकांना समजलं पाहिजे, ही आपल्या गावातली निवडणूक आहे.
कोण इला तरी सगळा एक सारख्याचा बरोबर.
कणकवली नगरपंचायत येत्या खूप वर्षाच्या एक प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर ही निवडणूक होत असा आणि वेगवेगळ्या वॉर्डातून काय माग मागच्या वेळेला संदेश पारकरांना अकरा वॉर्डमध्ये मागच्या वेळेला लीड होतं काय, त्याच्यापेक्षा अधिक वॉर्डात यावेळेला लीड मिळेल अशी आमची अपेक्षा असा आणि शहर विकास आघाडीकडनं आमच्या भरपूर अपेक्षा असत आणि ते पूर्ण होतील अशी आमकां खात्री आसा. विकास कामां आतां बघितलं तर भाजी मार्केट हे व्हायचं आहे, ते पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि मच्छी मार्केटमध्ये अजून काही बदल व चिकनवाल्यांना तिथे जर प्रवेश देत असतील तर त्याही दृष्टीनं आम्हाला त्याची प्रतीक्षा आहे.
परिस्थिती अशी आहे की विकासावरती ही निवडणूक लढवली जात आहे आणि विकासावरती लढवल्यामुळे विरोधकांकडे विकासाचे मुद्देच नसल्यामुळे इथे जे सत्ताधारी आहेत पहिले समीर नलावडे हेच विजयी होणार आहेत आणि लोकांची अपेक्षा अशी आहे की तेच विजयी व्हायला पाहिजे. हे चुकीचं आहे, ही अफवा आहे. तसं बघायला गेलं तर तुम्हाला तीन तारखेला समजेल समीर नलावडे एक ते दीड हजार मतांनी विजयी होतील.
तर समीर नलावडे येतील, कारण त्यांनी बरीच कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे समीर नलावडे येऊ शकतात.
सध्या शहर विकास आघाडीने आजची वेगळी आघाडी केली आणि संदेश पारकर देखील त्यांच्यासमोर आहे.
चुरशीची होणार नक्कीची, पण समीर नलावडे दिसत आहेत मला.
विकास कामं यांच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाते, दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराचे आरोप होतात, काय सांगाल?
होय. विकासाच्या मुद्द्यावरच समीर नलावडे येतील, भ्रष्टाचारचं का मला माहिती नाही.
आपलं नाव?
मी नंदकुमार पेडणेकर.
वातावरण चांगलं आहे हो, वातावरण चांगलं आहे आणि काय
संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे आहेत, चुरशीची निवडणूक.
तेवढं आम्हाला नाही त्याच्यात कळत, आम्ही काय चला आम्हाला तेवढं त्याच्यात कळत नाही.
पण सध्या मंगळवारच्या बाजारात गर्दी असते, काय सांगाल परिस्थिती?
गर्दी आहे आज, म्हणजे संध्याकाळची जास्त असते, सकाळची कमी असते.
कसं आहे, कणकवलीची निवडणूक, नगरपंचायत निवडणूक आता लागलेली आहे सध्या आणि त्या सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधक दोघेजण एकमेकासमोर उभे ठाकलेले आहेत. कणकवलीचा विकास होणं फार गरजेचं आहे. विकास झालेला आहे, थोड्या प्रमाणात झालेला आहे, पण आणि काही प्रमाणात झाला पाहिजे. म्हणजे काय की आज कणकवलीच्या कणकवली पूर्णतः जाग म्हणजे पूर्ण शहर विकसित झालेलं आहेच, समजलं, फोफावलेलं आहे, पण बिल्डिंग पण भरपूर वाढलेलं आहे. त्यामुळे काय झालं, ड्रेनेजच्या समस्या भरपूर आहेत. ड्रेनेजच्या समस्या भरपूर आहेत, त्याबरोबर ड्रेनेजची व्यवस्था त्यांनी व्यव व्यवस्थित केली पाहिजे. त्याबरोबर लाईटची व्यवस्था केली पाहिजे. प्रत्येक वाडीमध्ये लाईट गेली पाहिजे आणि ती लाईट गेलेली असली तरी त्या चालू स्थितीत आहेत का हे पण बघणं महत्त्वाचं आहे. आणि प्लस कसं आहे, नागरिकांची सोयी ह्या महत्त्वाच्या आहेत.
कोण इला तरी सगळा एक सारख्याचा, बरोबर. हां,
अं, पण आता विकास कामं देखील केलेली आहेत काही,
विकास कामं झालेली खूप झाली आहेत. सध्याच्या याच्यामध्ये खूप विकास कामं झाले, नवीन नवीन रोड झाले, म्हणजे विकास खूप झाला. हां,
पण वेगळी आघाडी शहरामध्ये पाहायला मिळते. संदेश पारकर त्यांचे उमेदवार आहेत, विरुद्ध समीर नलावडे आहेत. काय सांगा
त्याच्याबद्दल आता काय बोलणार, सगळे आपलेच आहेत, बरोबर. दोघेही दोघेही आपले आहेत. <laughs>
हो, आता ना इतके वर्ष नारळ ते पस्तीस तीस वर्ष, तर नारळ कसे आता चाळीस पन्नास रुपये नारळ झाले. मग आता आम्ही दहा पोती विकत होतो तर या पोता खपताना मुश्किल होता. मग आता एवढं जरा स्वस्तही करा तर लोकांका पण यावं, तर आमचे पण थोडे नारळ खपतील ना. आता दहा नारळ न्यायचे ते एक किंवा दोन नेतात, मग काय मिळणार त्याच्यात? आता हे बघ, मी एक पोतं नारळ आणले, दहा पोते आणायचे ते एक पोतं आणले. मग त्याच्यात आता काय सगळ्यांनीच या करून काहीतरी स्वस्त केले तर काहीतरी आमचा फायदा होईल आणि लोकांचा पण फायदा होईल. एवढे पन्नास रुपये चाळीस रुपये म्हटलं गिऱ्हाईक काय उभ्या राहत नाही, मग काय करायचं मग? हां, महागाई महागाई कमी करा थोडी.
त्याबद्दल काय सांगा?
आता सगळे आपलीच लोक आहे ना, आम्ही आता कणकवलीतच, आता आमचा जन्म कणकवलीतच झालं, मग आता सगळे सगळी लोकं आपलीच आहेत. आता कोणा आम्ही तशी काही बोलणार नाही, ते आपली ह्यो आपली, सगळे आम्ही चार माणसं आपलीच आहेत. त्याच्यामुळे जरा स्वस्तही करा. आता आम्ही एवढे वर्ष क ह्या केली, आता किती पस्ती पन्नास वर्ष कणकवलीतच काढली. हा.
वातावरण एकदम चांगलं आहे आणि हे लोकांना समजलं पाहिजे, ही आपल्या गावातली निवडणूक आहे. कोणत्याही क्लेश होता कामा नये. संथगतीने चांगल्या वृत्तीने लोकांनी मतदान करावं. निष्पक्षपातीप्रमाणे ते हे कोणाकडूनही अपमान होऊ नये, मारामारी होऊ नये आणि ह्या चांगल्या पद्धतीने हे मतदान व्हावं अशी माझी तरी इच्छा आहे. आणि या ह्याच्यात कणकवलीत एक मोठं एक नाव जे आहे ते तसंच चांगल्या पद्धतीने राहावं, हे नगरपंचायतीचं मी वतीनं मी बोलतो.
सगळं व्यवस्थित चालू आहे, काय अडचण नाही. ते प्रत्येकानं प्रत्येकाचं काम करते.
कणकवलीचा विकास झालाय असं सत्ताधारी सांगतायत, विरोधक भ्रष्टाचाराचा आरोप करतात, काय सांगा? अं, विकास कामं मोठ्या प्रमाणात झाली आहेत असं देखील म्हणलं जाते. रस्ते झाले आहेत, पाणी, गटार हे देखील झाले आहेत, त्याबद्दल काय सांगा?
झालेत ना,
कोणकोणती कामं झाली आहेत
एवढी कल्पना नाही.
म्हणून कणकवलीकर?
विकास व्हावा, बाकी.